मूर्तिजापूर तालुक्यातील कुरुम रेल्वे स्टेशन ते मधापुरी मार्गावर मोठमोठे खड्डे असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना तारीवरची कसरत करून या मार्गावर जीव धोक्यात टाकून जावं लागते. कुरुम रेल्वे स्टेशनकडे जाणारा मार्ग हा मुख्य मार्ग असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गावातील शेतकरी, विद्यार्थी तसेच रेल्वे कर्मचारी सुद्धा याच मार्गाने जातात. परंतु शेतातलं पाणी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर आल्यानं या मार्गावर कोणत्याच प्रकारची दुरुस्ती करण्यात आलेली नाही. मधापुरी ते कुरुम रेल्वे स्टेशन मार्गावर मोठमोठे खड्डे असून शेतातलं पाणी संपूर्ण रस्त्यावर येऊन वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा चिखल पाण्यातून जाणं शक्य नसताना आपला जीव धोक्यात टाकण्याची वेळ या रस्त्यामुळे आलेली आहे. शासनाच्या दुर्लक्षामुळे हा प्रकार दिसून येतोय असा आरोप येथील नागरिकांनी केलाय. तातडीनं या मार्गाचा कायमस्वरूपी तोडगा काढून नागरिकांच्या जीवाचा विचार करावा अशी मागणी सुद्धा या भागातील नागरिक करत आहेत. या संदर्भात रेल्वे स्टेशनच्या वतीनं सुद्धा मदापुरीचे ग्रामसेवक यांना निवेदन देण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. इंडिया.